काय विसरलेलं?
मोबाईल विसरली.
मोबाईल. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, माझं लग्न ठरलं आहे आणि त्यानंतर बऱ्याच जणांचे बरेचसे प्रश्न होते की तुझी होणारी बायको कोण आहे किंवा मग लग्न कधी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजणार आहे, सगळ्या प्रश्नांची तुमच्या उत्तरे मी आज देणार आहे. तर आत्ता आपण चाललो आहे थोडीशी कामं करायला परत एकदा कट्ट्यावरती, जिकडे आपण हॉल बुक केला आहे आणि तिकडे जाताना वाटेत आपल्याला पोईपमध्ये ज्योती भेटणार आहे, म्हणजे माझी होणारी बायको. तर आज तुम्हाला माझी होणारी बायको कोण आहे ते सुद्धा समजणार आहे आणि माझं लग्न कधी आहे ते सुद्धा समजणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पोईपमध्ये पोहोचलो आहे आणि इथेच मध्ये रोडवरती थांबलो आहे आणि ज्योती पण आली आहे आणि ती काहीतरी विसरली म्हणून माझी गाडी घेऊन परत पोईपमध्ये गेली आहे. तर आता ती येईपर्यंत वाट बघूया. काय विसरलेलं?
मोबाईल विसरली.
मोबाईल. वा. तर ही आहे ज्योती, ज्योती परब. फेस आपण तिकडे जाऊन रिव्हील करूया. आता आपल्याला जायचं आहे पहिल्यांदा हॉलवरती, कट्टा बाजारपेठेच्या अलीकडे, आणि तिथून नंतर आपल्याला जायचं आहे पत्रिका बघण्यासाठी कणकवलीला.
तर माझा फेस दाखवताय की तुमचा दाखवताय?
माझा फेस झाला, माझा रोजच बघतात.
कुठं? तो मला कशाला दाखवताय बार बार?
<laughs> तुला बघणंच मेन आहे. बऱ्याच जणांना उत्सुकता आहे की कोण आहे, पुढे जाऊन आपण बघूया. तूच घेता बाईक की मी घेऊ?
ते तुम्ही चालवा.
घे ना, माका पाठसून शूट करूक भेटा तसा.
मला सावकाश येणार बापन.
सर्दी झाल्यामुळे आवाज थोडासा बदललाय.
डॉक्टर पण घेऊन चला.
हां, डॉक्टरकडे पण जाऊया. आधी आपण जाऊया हॉलवरती. चला, संदीप दादाला भेटायचंय.
आणि
फायनली आपण पोहोचलोय भक्ती मंगल कार्यालय कट्टा. तर आतमध्ये जाऊया आणि दादाला भेटूया. त्याआधी मी तुम्हाला दाखवतो माझी होणारी बायको कशी दिसते ती. स्कार्फ काढा.
थांबा ना, माझे केस सेट नको करायला का?
सेट काय करूचे?
मग काय? थांबा ना, असं काय करताय?
दाखव, फेस दाखव. हां, मेकअप वगैरे करून झालाय. तर ही आहे ज्योती परब फ्रॉम चुनवरे.
एवढं तोंडाजवळ नको घेऊ.
फोटो काढण्याची आवड नाही,
शंभू झाला.
व्हिडिओ बनवण्याची आवड नाही. <laughs> सर्दी झाली आहे. तर आता आपण संदीप दादाला भेटूया, हॉलबद्दल थोडंसं बोलायचं आहे. संदीप दादा आलाय.
नमस्कार.
कसं?
बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहात?
मी मस्त. भक्तिमंगल कार्यालयाचे सर्व सर्वा आणि आपला हॉल इथेच बुक केला आहे आपण.
या.
इथला ॲड्रेस काय आहे?
भक्तिमंगल कार्यालय, गुरामनगरी, कट्टा.
गुराम नगरी. ओके, त्यांचं कार्ड आहे हे बघ, कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत.
होय.
तर संदीप दादासोबत थोडंसं बोलणं झालं आणि आता आपण हॉल बघूया. तर इथे आहे.
या ठिकाणी जेवणाची अरेंजमेंट केली जाते. त्या साईडला पुढे बुफे काउंटर आहे, त्या साईडला डिश काउंटर आहे.
अच्छा,
या साईडला एका टाईम इथे 150 लोक एका वेळेला जेवायला टेबलावर प्लेट ठेवून बसायला खुर्ची घेऊन बसून जेवू शकतात.
ॲट अ टाईम किती माणसं बसतात जेवायला? ओके ओके
बुफे जरी लावला आपण तरी नॉर्मली हातामध्ये प्लेट घेणे किंवा मांडीवर प्लेट ठेवून जेवले असा प्रकार नाही.
हां, ओके
इथे तुम्ही टेबलावर प्रॉपरली डिश ठेवून तुम्हाला जेवू शकता. माणसं सर्व्हिस करत असणार.
ओके,
तुम्हाला पाणी, इतर आवश्यक पुरी भाजी, गुलाबजाम अशा महत्त्वाच्या ज्या परत रिपीटला लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण इथून वेटरमार्फत त्या पुरवतो.
हां, अच्छा. आणि आता आपण आतमध्ये जाऊन हॉल बघूया. सध्या लग्न नाही आहे त्यामुळे जास्त लायटिंग इकडे दिसत नाही आहे, पण तिकडे स्टेजवरती लायटिंग आहे. हां, इथे काय असतं?
हा विधिमंडप आहे, 12 बाय 12चा विधिमंडप आहे.
अच्छा, विधिमंडप.
त्याची 1.5 फुटाची हाईट आहे आणि तिथे तुमचं पुण्यवचन, लग्न, होम, सप्तपदीचा होम जो आपण करतो लग्न झाल्यावर तो सगळं या ठिकाणी केला जातो, मध्ये केला जातो.
हां, अच्छा, असा मध्येच. ओके,
स्क्वेअरमध्ये आहे तो आणि वरती राऊंड आहे, साईड पट्टे वगैरे त्याला असतात.
हो, हां हां, भारी. आणि इथे किती माणसं बसतात खुर्च्यांवर?
इथे साधारण 400 ते 500 खुर्ची आईसपाईस बसतात.
ओके. आणि समोर आहे स्टेज, मस्तपैकी लायटिंग आहे. तर हा स्टेज आहे आणि मस्तपैकी लायटिंग केली आहे बघा. याच्यात पण तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही डेकोरेट करू शकता.
हो, 4 ते 5 व्हरायटी आहेत आपल्याकडे स्टेजच्या.
अच्छा, हां हां,
त्याच्यावर पार्टीला जो काय आपले लुक आवडेल त्याप्रमाणे आपण तो चेंज वगैरे करून देतो. रेग्युलरला अगदी आज काम आहे उद्या काम आहे तरी उद्याच्या पार्टीचा बदललेला स्टेजसुद्धा आम्ही इथे झटपट बदलतो.
अच्छा, वा.
त्याचप्रमाणे विधिमंडपसुद्धा आमचा स्टँडबाय असतो. लग्न लागलं, विधी झाल्या की तो लगेच काढला जातो आणि खुर्च्या परत सरळ करून लावले जातात.
हां हां, ओके. अच्छा, तर इथला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतोस कोणाला जर लग्न करायचं असेल तर?
हो हो, माझा ॲड्रेस आहे भक्तिमंगल कार्यालय, गुरामनगरी, कट्टा.
हां,
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9158199137, 9869111504.
Okay.
Thank you.
स्टेजवरती उजव्या साईडला नवऱ्याची खोली आहे, ज्याला आपण वरपक्ष म्हणतो, आणि त्या साईडला तिकडे नवरीची खोली आहे, वधूपक्ष.
अच्छा, वधूपक्ष. ओके,
म्हणजे जवळच्या जवळ सगळं स्टेजवरच अरेंजमेंट केलेली आहे.
अच्छा.
हॉलमध्ये साधारण एक 5-6 सोफे लागतात आणि साधारण 500 खुर्ची, त्याला सॅटेलाईटची कवरं व्यवस्थित अशी, खाली कार्पेट.
आणि तुम्ही जी हॉलची हे ठेवता, प्राईस ठेवता, त्याच्यातच बरंच काही येतं ना?
हो हो, बऱ्याच ठिकाणी कसं होतं की डेकोरेशनसाठी वगैरे जास्त पैसे अवॉइड केले जातात आणि हॉल भाडं कमी केलं जातं. पण आमच्याकडे हॉल भाडं जे घेतलं जाते त्या हॉल भाड्याच्या किमतीमध्ये डेकोरेशन, साईड बाहेर आउटडोअरची लाईट, साधारण 2 ते 3 सेल्फी पॉईंट असं त्याच्यामध्ये पॅकेजमध्येच करून दिलं जाते.
हो.
त्याचा वेगळा आकार वगैरे काही घेतला जात नाही.
अच्छा अच्छा, ओके. चला, हॉलमधलं काम आपलं झालंय आणि आता आपल्याला जायचं आहे कणकवलीला. आणि मेन गोष्ट सांगायची राहिली, आपलं लग्न ठरलंय ते म्हणजे 20 डिसेंबर 2024. आता जायचंय पत्रिका फायनल करायला. आता मी चालवतलंय, चिपळूणीला की ड्रायव्हर चेंज. तर आता आम्ही कणकवलीत पोचलोय, कानेकर प्रिंट्स. तर इथे आपण पत्रिका छापणार आहोत. मागच्या वेळी आपण कुडामध्ये गेलो होतो रेट काढण्यासाठी, पण कुडा खूप लांब आहे, त्यामुळे आपण कणकवलीतच छापतोय. तर आता आम्ही पोचलोय कानेकर प्रिंटर्समध्ये आणि आपल्यासोबत आहे राकेश दादा आणि यांच्याजवळच आपण पत्रिका प्रिंट करतोय. तर ही पत्रिका आपण सिलेक्ट केली आहे, ओपन करू. अशा प्रकारे पत्रिका असेल, आतमध्ये प्रिंट असेल. ही कोरी आहे. बाबांच्या गोळ्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी आलोय वेलनेस फॉर एव्हर. इकडे सगळ्या प्रकारच्या गोळ्या मिळतात. वेलनेसमध्ये आपला मित्र आहे सिद्धेश,
रिटर्न घ्यायचंय.
गोळ्या देतोय. तुमच्याकडे डिस्काउंट पण असतं ना?
हो, आमका डिस्काउंट 10%
किती टक्के?
1000च्या पुढे 10% आणि 3000चं बिल झालं की 15% डिस्काउंट.
ओके ओके, म्हणूनच मी येतोय.
नॉर्मली आमच्या डिस्काउंट सगळ्यांकच देतो.
<laughs> येस, डिस्काउंट आहे. लग्न ठरलेल्याची पार्टी देते होय ना? नाही काय, मी पैसे नाही आणले.
काय नाही, चला मग मी भांडी घासते.
दे. <laughs> ओपन कर. काय देत?
काय खाणार?
काय? मला पिझ्झा पाहिजे.
काय म्हणजे वडापाव आहे, सामोसा आहे.
<laughs> वडापाव नाही.
पिझ्झा आहे, मला पिझ्झा पाहिजे.
मग खा.
खा काय पैसे आण.
तुम्ही बिल पे करा. मी पार्टी देते.
तू देणार आहे ना पार्टी?
हा, मी पार्टी देते, पैसे पे करा तुम्ही.
नाही, तू द्यायचे, तू द्यायचे.
नाही, तुम्ही करा.
तुझं लग्न ठरलं,
मग तुमचं नाही ठरलंय का?
मी नंतर देणार आहे.
आम्ही पण नंतर देणार.
आता ते भांडी घासूची लागतील.
फर्स्ट चला,
हा काय चाला?
भांडी घासायची.
पिझ्झा आलाय आणि इकडे बर्गर. पैसे आहेत ना?
तुम्ही असं घाबरायला काय पाहिजे?
होय तर भूक लागली आहे, सकाळी नाश्ता करून नाही आलोय. खाऊन घेतो पटापट. झाला पेमेंट? चला पार्टी झाली आहे आणि आता पुढची कामं. पत्रिकेवाल्या दादाकडे परत जायचंय, तिकडे फायनल करायचंय आणि त्यानंतर घरी जायचंय.
चला चला.
चला परत एकदा आलोय कानेकर प्रिंटर्समध्ये. दादा गेलाय बाहेर, तो आल्यावरती पत्रिका फायनल करू आणि नंतर बेकरीमध्ये लाडू विचारायचे आहेत. ही कंटाळा आली. बेकरीमध्ये लाडू विचारायचे आहेत आणि त्यानंतर घरी. आता आम्ही मिठाईवाल्यांजवळ लाडवांची चौकशी करतोय. मोतीचूर लाडू कसे आहेत ते विचारायला गेली आहे, बघूया. हिच्या आईसाठी साडी घ्यायची आहे, तर आतमध्ये विचारून आली. नऊवारी साडी 2400 ना, सिलाई केलेली शिवलेली नऊवारी साडी रेडीमेड. हे घेतलं, मुंबईत स्वस्त मिळाले असते.
अजून थोडे बघूया ना मग.
ओके बघूया चल. भाजी घ्यायला आलोय, भाजी घेता येतं काय बघूया. बार्गेनिंग करू घेता मग काय फायदा सांग ना.
तुम्ही करा ना.
हां तुका येऊ खाव्या बार्गेनिंग करू.
तुम्ही करा.
अजून अजून काय घेऊ? कोबी द्या. कसा आहे? 80 रुपये किलो. माग बघूया.
मला नाही.
20ला द्या. 100 रुपये झाले. 100 रुपयाची भाजी आम्ही 100 रुपयालाच घेतली. चला आता दुपारचे 2 वाजून गेलेत, 2:40 झालेत. आता आलोय थोडंसं थंड व्हायला बाळकृष्ण कोल्ड्रिंक हाऊसमध्ये. माझं पोट तर भरलंय फुल. कॉकटेल पिता कंटाळा आलं.
मग बंद करा ना.
बंद करू शा.
काय घेतलं? चला कॉकटेल आलंय, 1/2, थोडा थोडा खाऊया. कॉकटेल पिऊन झालंय आणि आता चाललोय घरी. अजून काय घेऊचा? फ्रूट घेऊचे आहेत वाटतंय का? फ्रुट्स घेऊन घरी जायचंय. मगाशची पार्टी हिने दिली आहे आणि आत्ताची मी.
80 रुपये किलो.
किती?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो पपई. चांगले आहेत काय बघ? खराब झालं तर मागे आणून दे. 80 रुपये किलो आहेत. हा एक खराब दिसतोय. इथे एक चांगला होता, तो चेक करतायत. बरंच काय काय.
50 द्या.
50 रुपये.
चांगलं असतं ना पक्का?
हो हो.
आणि खराब झालं तर?
सफरचंद कसे आहेत?
हा 150, 170, 220.
ओके, क्वालिटीनुसार. हे काय आहे छोटं?
हे मल्टा आहे अमेरिकेत. 300 रुपये, 250 रुपये किलो.
अमेरिकन. ओके, म्हणजे संत्र्यासारखंच आहे काय? हे मोठे संत्रा, छोटे संत्रा.
एक नंबर गोड, बिगर बीच आहे.
अमेरिकन. खोकलो इलो आणि तू खात.
माका नको दाखवा, मी आधीच सांगतोय.
<laughs> आई बघतली तुझी. बघू
नको. गोड आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
कैरी आहे, कैरी 12 महिने चालतो.
कैरी. 12 महिने लागणारा आंबा. जात कुठची आहे ती सांगा, मला पण माहित नाहीये, पण कैरी आहेत सगळ्या. चला, सगळं सामान घेऊन झालंय आणि आता जायचंय घरी. दिवसभर फिरतोय. वाजलेत दुपारचे 3. खूप लेट झाला. पत्रिकेच्या इकडे खूप टाइम झाला सगळे चेक करेपर्यंत. चला तर मित्रांनो, दिवसभरातली सगळी कामं संपवून आता घरी चाललोय. ज्योती तिच्या घरी गेली आणि मी पण आता माझ्या घरी पोहोचत आलोय. तर 20 डिसेंबरला लग्न आहे आणि तुम्हाला आता समजलंच असेल की माझी होणारी बायको कोण आहे ती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.